नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आपले जे सबस्क्रायबर आहेत किंवा आपले जे वेगवेगळे सोशल मीडिया माध्यम आहेत याच्यामध्ये मागच्या काही दिवसापासून एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातोय की बाबा नेमकी police bharti अगोदर होईल का vanrakshak bharti अगोदर होईल. आता त्या विद्यार्थ्यांचं सुद्धा खरंच आहे, कारण की काय असतं, तयारी करत असताना नेमका कशावर मी फोकस करू अगोदर, कारण की जे पोलीस भरतीची तयारी करणारे पोर आहेत ते सगळे वनरक्षकची तयारी करतायत, जे क्वालिफाय आहेत ते सर्वजण. मग विषय काय होतोय की मग त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की नेमका अभ्यास आपण कशा पद्धतीने केला पाहिजे किंवा कशा पद्धतीने आपण या दोन्ही परीक्षेपैकी अगोदर कोणती परीक्षा होईल, म्हणजे मी त्या परीक्षेचा अभ्यास करेल आणि ती परीक्षा देऊन दुसरी परीक्षेला मग मी दुसऱ्या परीक्षेसाठी अभ्यास करेल. याच्यावरच मी तुम्हाला आज माहिती देणार आहे आणि त्याच्या संदर्भातच सर्व आपण माहिती घेऊन तुमचे सर्व डाऊट जो आहे police bharti अगोदर होणार की वनरक्षक अगोदर होणार हा तुमचा क्लिअर होणार आहे. त्याच्या अगोदर बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता याच्यामध्ये अजून एक जमात अशी आहे की या वर्षी भरती होणारच नाही किंवा कशाचं काय खरंय, भरती होतच नाही, आप उगा चालू आहे चर्चा. तर या जमातीसाठी सगळ्यात अगोदर सांगतो तुम्हाला, काल परवा दिवशीपासून तुम्ही सोशल मीडियावर एक पत्र पाहत असाल, या पत्रानुसार लवकरात लवकर जाहिराती करणं अपेक्षित आहे दोन ऑक्टोबर पर्यंत. त्याच्या अगोदरचं पहिल्या पत्रा पत्रकामध्ये असं होतं की दोन ऑक्टोबर पर्यंत जो पंच्याहत्तर हजार पद भरायचा प्लॅन केलेला होता मागच्या दोन वर्षापूर्वी, त्याच्यामध्ये जे पद काही भरले गेलेले नाहीत ते सगळे पद दोन ऑक्टोबरच्या आतमध्ये जाहिराती काढायचे आहेत. इकडे लक्षात ठेवा, याच्यासाठी मंत्रालयामध्ये दररोज प्रत्येक तीन तीन विभागाच्या फक्त भरतीसाठी बैठक आहेत. याच्यामध्ये बघा पहिलं पत्र दिसतंय आरोग्य विभागाचं, सार्वजनिक आरोग्य विभागात भरपूर मोठ्या प्रमाणावर जागा रिक्त आहेत. याच्यामध्ये काय बघा, माहिती किती दिवसामध्ये द्यायची आहे तर बघा विवरणपत्र ब मध्ये सविस्तर माहितीचा संक्षिप्त सारावर सारांश हार्ड व सॉफ्ट कॉपीमध्ये दोन दिवसामध्ये शासनाला सादर करायचा आहे. म्हणजे त्या त्या विभागाने आपल्या विभागामध्ये एकूण किती पद रिक्त आहेत हे बैठक झाली की बैठक झाली की दोन दिवसामध्ये काय करायचं आहे, सादर करायचं आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपला प्रश्न आहे गृह विभागाचा, कारण police bharti गृह विभागाअंतर्गत येते, आणि दुसरा आहे वन विभागाचा, vanrakshak bharti एक येते वन विभागाअंतर्गत. त्याच्या बैठका संदर्भात अपडेट बघा, नऊ जूनला बैठका सुरू झाल्या. पहिल्याच दिवशी नऊ जून दोन हजार पंचवीस ला गृह मग गृह विभाग, कारागृह विभाग, परिवहन विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क अशा पाच विभागाच्या बैठकी ह्या पार पडलेल्या होत्या. मंत्रालयामध्ये बघा सातवा मजला समता सभागृह या ठिकाणी मंत्रालयाचा अधिकृत हे डॉक्युमेंट आहे, लक्षात येत आहे. म्हणजे याची बैठक पार पडलेली आहे आणि दोन दिवसामध्ये अहवाल रिक्त जागेचा द्यायचा आहे पूर्ण. याचा अर्थ अगोदरच पोलीस भरतीच्या रिक्त जागा किती आहेत सर्व माहिती विभागापर्यंत पोहोचली. आता विभागाकडून कुणाकडे गेली ती शासनापर्यंत पोहोचलेली आहे.
लक्षात ठेवा. दुसरा दहा तारीख दहा जून दोन हजार पंचवीस ला वन विभाग, इथं दिसतंय तुम्हाला वन विभागाची काय झालेली आहे भरतीचा बैठक ही पार पडलेली आहे दहा तारखेला. म्हणजे बारा तारखेला ह्याचा अहवाल पूर्णपणे कोणाकडे गेलेला असेल, राज्य सरकारकडे गेलेला असेल. एकूण रिक्त जागा किती आहेत त्या, म्हणजे दोन दोन दिवसामध्ये अहवाल द्यायचा आहे बैठक झाल्यानंतर. बाकीच्या बैठकी मी तुम्हाला सांगत नाही, सगळे विभाग बघा जेवढे विभाग आहेत, कारण पद पंच्याहत्तर हजार भरायचे आहेत, दोन ऑक्टोबरच्या अगोदरच जाहिराती सगळ्या अपेक्षित आहेत. त्याच्यामुळं म्हणजे याच्यामध्ये अजून एक आहे उत्पादन शुल्क. उत्पादन शुल्कची तयारी करणारे सुद्धा पोरं जे आहेत ते पोलीस भरतीच्या संदर्भातच असतात. त्याच्या नवीन रिक्त जागांना आणि पाच अधीक्षक कार्यालय आणि दोन विभागीय कार्यालय मान्यता दिलेली, त्याच्यामुळे त्याच्या सुद्धा जागा भरपूर मोठ्या प्रमाणावर उत्पादन शुल्क म्हणजे दारूबंदी पोलीसच्या सुद्धा येणार आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे ह्या सगळ्या जाहिराती एक्सपेक्टेड आहेत. त्याच्यामुळे ज्यांना पहिला ज्यांचा प्रश्न आहे की नेमकी भरती होईल का नाही, त्यांच्यासाठी हे बघा समोर सक्षम पुरावा आहे, या पुराव्यामध्ये धडधडीत दिलेला आहे. त्याच्यामुळे तशा गोंधळात त्यांनी तयारी करूच नका, घरी बसा, पुढच्या वर्षी भरती येणार आहे ना, मग पुढच्या वर्षाची वाट बघत बसा. ठीक आहे, संधी शेवटची आहे हे विचार करा, याच्यानंतर संधी नाहीये, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने आहे. आता आपण काय डिस्कस करूया की नेमकी police bharti अगोदर होणार का vanrakshak bharti अगोदर येणार जाहिरात. ज्या पद्धतीने प्लॅनिंग ठरलेला होता राज्य सरकारचा, राज्य सरकारचा प्लॅनिंग ज्या पद्धतीने ठरलेला होता त्यानुसार vanrakshak bharti ही अगोदर येणं एक्सपेक्टेड आहे. कारण की ज्यावेळेस एकवीस जूनला एक सॉरी माफ करा एकवीस मार्चला ज्या वेळेस राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितलेलं होतं दोन महिन्यामध्ये आपण भरती प्रक्रिया राबवणार आहोत, लक्षात ठेवा. त्याच्यानुसार आता दोन महिने होऊन गेलेले आहेत, म्हणजे जाहिरात येणं एक्सपेक्टेड होतं, तरी पण जाहिरात आलेली नाहीये. पण वन विभागाची बैठक आता झालेली आहे. मग बैठक झालेली याचा अर्थ वन विभाग जो आहे तो वन विभाग आता दोन दिवसही होऊन गेले, म्हणजे उद्या दोन दिवस होतील बैठक होऊन. म्हणजे मी व्हिडिओ बनवतोय तेव्हापासून उद्या नंतरचे व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी लक्षात ठेवा, बारा तारखेला अहवाल राज्य सरकारपर्यंत तुमच्या रिक्त जागेचा पोहोचलेला आहे, हे लक्षात ठेवा. आता राज्य सरकारला फक्त जाहिराती काढायच्यात, बाकीचं काम राहिलेलं नाहीये. ना आकृती बंद आहे, ना आकडेवारी गोळा करायची, ना आकृती बंद तयार करायचा, ना काही नाही, लक्षात ठेवा. आणि वन विभागाच्या दोन जाहिरातीत वेगवेगळ्या, मी याच्या अगोदर सुद्धा सांगितलं, वन विभागाची आणि महाराष्ट्र राज्य वन विकास महामंडळाची. फक्त वन विकास महामंडळाला बारावी सायन्सच्याच मुलाला जमतंय, म्हणजे ही जाहिरात येणं एक्सपेक्टेड होतं, आलं लक्षात. पण ही जाहिरात अजूनही आलेली नाही, आतापर्यंत यायला पाहिजे होती, अजून आलेली नाहीये. पण आता अहवाल गेलेला आहे, याचा अर्थ वन विभागाची जाहिरात काढण्याची घाई गडबड हे मंत्रालय करू शकतं, कारण स्वतः वनमंत्र्यांनी सांगितलं. पुन्हा रिपीट, ज्या दिवशी पाठीमागे त्या दिवशी चंद्रपूरमध्ये पुन्हा परवा दिवशीच एक उल्लेख केला की आगामी वन वन विभागाच्या भरतीमध्ये एकावन्न टक्के जागा ह्या महिलांना असणार आहेत. आगामी हा शब्द त्यांनी वापरला होता. याचा अर्थ ही भरती प्रक्रिया अगोदर राबवणं शक्य आहे. दुसरं police bharti. पोलीस भरतीचं त्यांचं स्पष्ट आहे. पोलीस भरतीमध्ये कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन नाहीये. काय कन्फ्युजन नाहीये तर सप्टेंबर पासून आम्ही पोलीस भरती प्रक्रिया सुरू करणार आहोत. पोलीस भरती प्रक्रिया सप्टेंबर पासून सुरू करणार आहोत हे सांगितलेलं आहे. लक्षात? याच्यानंतर याच्यामध्ये कोणतंही कन्फ्युजन नाहीये. मागं पुढे होईल पण भरती प्रक्रिया सुरू होणार, याचा अर्थ त्याच्या अगोदरच फॉर्म प्रक्रिया ही सुरू केली जाणार आहे. याचा तर अहवाल सुद्धा गेलेला आहे सर्व रिक्त पदाचा, बैठकही पार पडलेली आहे आणि बैठक पार पडून राज्य शासनाकडे गृह विभागाने त्या रिक्त जागेचा संदर्भात सगळा अहवाल सुद्धा पाठवलेला आहे. म्हणजे इथं काहीही कन्फ्युजन नाहीये. इथं जरी सुद्धा या लक्षात अहवाल पाठवला असला तरी गडबड होणार नाहीये. भरती प्रक्रिया सप्टेंबर ऑक्टोबर मध्येच सुरू होणार. पावसाळ्यामध्ये भरती प्रक्रिया घेण्याचा यावेळेस चान्स नाहीत. मागच्या वेळेस अनेक विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला होता, त्यामुळे पुन्हा एकदा अनुभव आला की रिपीट केला जाणार नाहीये. तसेच या वर्षीची भरती प्रक्रिया ऑन कॅमेरा होणार आहे. ऑन कॅमेरा सगळी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणजे याची जाहिरात सुद्धा एक्सपेक्टेड आहे साधारणतः पुढच्या महिन्यात एक ते दीड महिन्यामध्ये ही जाहिरात एक्सपेक्टेड आहे. म्हणजे एक ते दीड महिन्यामध्येच जर जाहिरात आली तर सप्टेंबर किंवा ऑक्टोबरचा पहिला आठवडा धरा, त्या काळामध्ये ही भरती प्रक्रिया सुरू होऊ शकते. म्हणजे या पद्धतीने. आता बघा, अनेक जणांना कन्फ्युजन असतात ते वन विभागाचं फिक्स नाहीये, कारण वन विभागाची परीक्षा टीसीएस किंवा आयबीपीएस घेणार आहे. अजूनही अनेक विद्यार्थ्याला एमपीएससी मधून घेतात का काय असं कन्फ्युजन आहे. तर काही अनेक सोशल मीडियावर मुलांचं कन्फ्युजन सुद्धा होत आहे. एमपीएससी भरती प्रक्रिया कधीपासून सरळ सेवा एमपीएससी घेणार आहे? एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. त्याच्यानंतर तेही टप्प्याटप्प्याने, त्यात मैदानी चाचणी ज्याला ते एमपीएससी घेईल का नाही तेही माहिती नाहीये. म्हणजे बघा, लगेच त्याच्याकडे वळू नका. आणि त्याच्या अगोदर दोन ऑक्टोबर पर्यंत सगळे पद भरण्याचा रोडमॅप शासनाने तयार केलेला आहे. त्याच्या ऑफिशियल डॉक्युमेंटसह आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्या नादी लागू नका तुम्ही. टीसीएस आयबीपीएसच वनरक्षक आणि एक्साइज दारूबंदी पोलीस या परीक्षा घेणार आहे. आणि पोलीस भरतीची जी प्रक्रिया असते ते थेट गृह विभाग पोलीस अधीक्षक कार्यालय आयुक्तालयामार्फत घेत असतो. त्यामुळे ही टीसीएस आयबीपीएस यांच्या मार्फतच घेतलं जाईल. शक्यतो टीसीएस ला ही परीक्षा अनुभव परीक्षा घेण्याचा टीसीएसच परीक्षा घेईल, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आणि या टीसीएसच्या ज्या जाहिरात येतात या असं अगोदर दोन महिने तीन महिने सांगून येत नाही. जसं गृह विभाग सांगतंय की आता आम्ही जाहिरात आणणार आहे, सप्टेंबरमध्ये भरती प्रक्रिया सुरू होणार आहे, तसं एकाएकीच जाहिरात येऊ शकते ती.
त्याच्यामुळं सावध राहा, आपली तयारी असणं गरजेचं आहे. उद्या म्हणलं तरी जाहिरात येऊ शकते. म्हणजे काय सांगतोय मी तुम्हाला, कारण की आता बैठक झाली, जागेचा अहवाल गेलेला आहे. टीसीएसच्या ज्या जाहिरात येतात असं गाजावाजा करून येत नाहीत. सकाळी झोपेतून उठलेला असतात तुम्ही, सहज टेलिग्राम बघता, टेलिग्राम मध्ये जाहिरात दिसते. बघा तुम्ही अनुभव घ्या मागचा, आता कल्याण डोंबिवलीची जाहिरात सकाळ सकाळ सगळ्याला जाहिरात, रात्रीच जाहिरात टाकतात ते मध्येच मध्यरात्री, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ह्यापैकी अशा पद्धतीने आहे. पण आता मी माझा एक अंदाज सांगितला अशा पद्धतीने होईल, पण जर समजा दोन्हीपैकी कोणती तरी पोलीस अगोदर झाली, वनरक्षक झाली, तरी सुद्धा जास्त दिवसाचा फरक आहे का रे? नाही. त्याच्यामुळे तुम्ही विचार करत बसण्याची काही आवश्यकता आहे का रे की बाबा कोणती अगोदर होईल आणि कशाचा अभ्यास करू, हा विचार करू नका. कोणतीही भरती प्रक्रिया अगोदर अगोदर होऊ द्या, दोन्हीमध्ये सुद्धा आपल्याला एकत्रित अभ्यास करावा लागणार आहे. पोलीस भरतीचा सुद्धा करावा लागणार आहे आणि वनरक्षकचा सुद्धा करावा लागेल. त्याच्यासाठी तुमचा प्लॅन कसा पाहिजे, शारीरिक चाचणी जी आहे, ग्राउंड जे आहे, ग्राउंडची जी तुम्ही तयारी करतात, हे मैदानी चाचणी तुम्ही पोलीसची सुरू ठेवा. मैदानी चाचणी जे पोलीस भरतीसाठी जे ग्राउंड करताय तेच सुरू करा, आपोआप तुमचं वन विभागाचं सुद्धा त्याच्यामध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. मग मैदानी चाचणीमध्ये काही कन्फ्युजन आहे का? अजिबात नाही. पोलीस भरतीचं अगोदर वनरक्षकची जाहिरात असू द्या, नाही तर पोलीस भरतीची असू द्या, मैदानी चाचणी जी आहे त्या मैदानी चाचणीमध्ये तुम्ही पोलीस भरतीच्या ग्राउंडसाठी जे जे तयारी करता तीच तयारी आहे अशी तुम्हाला चालू ठेवायची आहे. दुसरा मुद्दा आता लेखी परीक्षेच्या बाबतीमध्ये, मैदानीमध्ये कुणालाच कन्फ्युजन नाही पाहिजे. सारखं सारखं अशा प्रकारचे छोटे मोठे प्रश्न विचारून तुम्ही अभ्यास सोडून बाकीच्या गोष्टीचा विचार करत बसता, ते करू नका. तुम्ही अभ्यासावर फोकस करा. लेखी परीक्षेमध्ये बघा वनरक्षक आणि पोलीस भरतीमध्ये फरक काय आहे. लेखीमध्ये जे वनरक्षक आहे याला दोन विषय एक विषय एक्स्ट्रा आहे, कोणता रे? English grammar. आणि police bharti जी आहे, पोलीस भरतीला एक विषय एक्स्ट्रा आहे जो वनरक्षकला नाहीये, तो आहे मॅथ, गणित. बरोबर आहे का रे? म्हणजे वनरक्षकला इंग्लिश विषय एक्स्ट्रा आहे आणि पोलीस भरतीला इंग्रजी नाहीये तर गणित आहे. कारण की वनरक्षकला तुम्हाला माहिती आहे फक्त बुद्धिमत्तेवर प्रश्न विचारतात, पदावली वगैरे छोटे मोठे आकडेमोडीवर विचारतात, त्याच्यामुळे त्याचा काही कन्फ्युजन नाहीये. आता मग बघा, आता मी तुम्हाला सांगतो काय करायचं आहे. जे विद्यार्थी पोलीस भरती आणि वनरक्षक दोन्हीची तयारी करतात त्याने गणित आणि गणित तर तुम्हाला वेगळं करायचंय, पण बुद्धिमत्तेची जी तयारी पोलीस भरतीसाठी करतात तीच वनरक्षकसाठी ठेवायची आहे. लक्षात येतंय? तीच तयारी वनरक्षकसाठी ठेवायची. म्हणजे त्याला वेगळी अभ्यासाचं सांगतोय, तुमचे क्लास वेगवेगळे असू द्या, काही जण ऑनलाईन बॅचेस घेतात, बॅचेस वनरक्षकचे असू द्या, इकडले असू द्या, पण तयारी करताना सध्या एकत्रित तयारी करायची तर तुम्हाला काय करायचं रे, पोलीस भरतीची जे तुम्ही अभ्यास म्हणून करताय तोच अभ्यास तुम्हाला बुद्धिमत्ताचा वनरक्षकला फायदा होणार आहे. कसं सांगतो तुम्हाला, कारण पोलीस भरतीचं बुद्धिमत्तापेक्षा वनरक्षकच्या बुद्धिमत्ताचे प्रश्न खूप सोपे विचारलेले आहेत.
तुम्ही पोलीस भरतीची बुद्धिमत्ता केली की आपोआप ती इकडली सुद्धा भरती प्रक्रिया तुमची होणार आहे. लक्षात येतंय? त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, गणितला एक्स्ट्रा वेळ द्यायचा आहे तुम्हाला. इकडं गणित आणि इकडं वनरक्षकचा एक एक तास, एक तास इंग्रजी, एक तास गणित, हा बाजूला काढून ठेवायचा वेगळा. मी एक तास इंग्रजी वनरक्षकची तयारी करतोय, एक तास पोलीससाठी गणिताचा अभ्यास करतोय. हे दोन तास बाजूला काढून ठेवायचे, बाकीचा सगळा अभ्यास तुम्ही एकत्रित करू शकता. लेक्चर वेगवेगळे बघा, टेस्ट वेगवेगळ्या सोडवा, तुम्हाला लक्षात येईल की पोलीस भरतीचा मी सेल्फ स्टडी जो करतोय त्याचा फायदा इकडे आपोआप होतोय. लक्षात येतंय? त्याच्यामुळे फक्त ह्या दोन विषयाची अडचण आहे. हे विषयाचा तुमचा अभ्यास झालाय का रे? नाही ना. याला रेग्युलर वेळ द्या. इंग्रजीवर मेरिट ठरतं, वनरक्षक व्हायचं तुम्हाला इंग्रजी करावंच लागणार आहे, कारण पोलीस भरतीच्या पोरांचे बाकीचे विषय भरपूर परफेक्ट असतात. जीकेचा अभ्यास करताना सुद्धा पोलीसचाच करा तुम्ही, आपोआप तुम्हाला वनरक्षकच्या जीकेचा अभ्यास हळूहळू होणार आहे. थोडंसं ज्या काही गोष्टी वेगळ्या करायच्यात ते तेव्हा परीक्षा येईल तेव्हा एक्स्ट्रा करता येतील का, किंवा तुम्ही टेस्ट सोडवताना विश्लेषणासहित टेस्ट, किंवा तुम्ही लेक्चर बघताना फक्त लेक्चर बघितले ऑनलाईन बॅचेस मध्ये तरी सुद्धा होऊन जात ते. त्याला वेगळा अभ्यास करतच बसू नका. वेगळा अभ्यास म्हणून ह्या दोन गोष्टीच वेगवेगळ्या करायच्यात. बाकी सगळा कॉमन अभ्यास पोलीस भरतीचा करत राहा आणि वनरक्षकसाठी वनरक्षकची वेगळी टेस्ट सोडवा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे ऑनलाईन जर तुमच्याकडे बॅच असेल तर ती बॅच ऐका. लक्षात येतंय? म्हणजे काहीही कन्फ्युजन राहता कामा नये. या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आता बघा, अनेक जणांचा प्रश्न आहे वनरक्षक, वनरक्षकच्या बॅचसाठी तुम्हाला इंग्रजी व्याकरणासह झालेल्या मागच्या दोन प्रश्न, दोन वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सगळ्या प्रश्नपत्रिकेच्या व्हिडिओ विश्लेषणासह आपली बॅच अवेलेबल आहे वनरक्षकची. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे विषय कव्हर केले जाणार आहेत. तुम्ही पोलीस भरतीचा अभ्यास करताय ना, बॅच बघताना वनरक्षकची बघा, आपोआप तुमचा अभ्यास होणार आहे. दोन वेगळे विषय ते दोन वेगवेगळे विषय दोन्हीकडे ठेवायचे. Maharashtra Academy ऍप आहे, याच्यातही आपल्या कुणाला चला मला बॅचची आवश्यकता नाही असं असेल तर Maharashtra Academy चं ऍप डाउनलोड करा. याच्यामध्ये तुम्हाला मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका हा व्हिडिओ विश्लेषणासह उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कशा रे? व्हिडिओ विश्लेषणासह उपलब्ध करून दिलेल्या आहेत. लक्षात आलं? अशा पद्धतीने तयारी करायची याची. बॅच जर तुम्हाला घ्यायची असेल तर मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका आहेत, त्याच पद्धतीने मोफत लेक्चर सुद्धा आहेत, पीडीएफ सुद्धा आहेत आणि व्हिडिओ विश्लेषण सुद्धा आहे आणि ते फ्री आहे सर्वांसाठी. त्यामुळे Maharashtra Academy ऍप डाउनलोड करा. वनरक्षकची बॅच जरी घ्यायची नसली तरी तुम्हाला ते फायदा होणार आहे. मोफत कंटेंटमुळे तुम्हाला कसे कसे प्रश्न येतात त्याचा अंदाज येणार आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे police bharti. ज्यांना पोलीस भरतीच फोकस आहे त्यांना तीनशे रुपयामध्येच ऍडव्हान्स बॅच आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सुरू आहे पोलीस भरतीची. लक्षात आलं ना? याच्यामध्ये तुम्हाला सगळे विषय बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत शिकवले जाणार आहेत, त्याच्यावर टेस्ट होणार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला अंदाज घेता येणार आहे. लक्षात येतंय? अशा पद्धतीने आहे. आणि दोन्हीची परीक्षा जे एकत्र येतात हे सुद्धा Maharashtra Academy ऍपवर बॅच आपली अवेलेबल आहे दोन्ही. आता बघा, टेस्ट सिरीज सगळ्यात महत्वाचं म्हणजे टेस्ट मात्र दोन्हीच्याही सोडत राहा. एकत्रित अभ्यास करण्यापेक्षा टेस्ट वेगवेगळ्या सोडवा. का सांगतो तुम्हाला, तुम्ही अभ्यास कोणताही करा, तुम्हाला दररोज एक पेपर सोडायला अवघड आहे का रे? अजिबात नाही. बघा, आपली जी टेस्ट सिरीज आहे याच्यामध्ये वनरक्षकसाठी सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी टेस्ट होते आणि पोलीस भरतीचा मंगळवार, गुरुवार, शनिवार टेस्ट होते. तुम्ही दररोज, आणि सकाळी नऊच टायमिंग आहे, म्हणजे आठवडाभर दररोज सकाळी नऊ वाजता फ्रेश माय ग्राउंडवरून आलेले आंघोळ करून तुम्ही पहिल्यांदा जर टेस्ट सोडवली दररोज एक पेपर, मग तीन दिवस तुमचा पोलीस भरतीचा विथ विश्लेषण, तीन दिवस वनरक्षकचा विथ विश्लेषण, अशा प्रकारे तुम्हाला या टेस्ट सिरीजचा सुद्धा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे टेस्ट सिरीज प्रत्येकाकडे पाहिजेच. भरती कोणतीही अगोदर येऊ द्या, टेस्ट सिरीज तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यामुळे ह्या टेस्ट सिरीज नक्की बघा. काही डेमो म्हणून फ्री टेस्ट आहे, तुम्हाला लक्षात येईल. करंटचे सुद्धा प्रश्न नवीन रिसेंटचे आहेत, वन विभागाच्या तांत्रिक माहितीसह प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि याच्यामध्ये शेड्यूलमध्ये कोणतीही गडबड होत नाही. तुम्हाला दररोज एक टेस्ट होतेच अवेलेबल. दोन्ही टेस्ट घेतल्या तर, एक घेतली तर एका दिवसात होईल, दोन घेतली आणि बॅच असेल तुमची तर मग शनिवारी तुम्ही दोन टेस्ट सोडू शकता. शनिवारी दोन टेस्ट सोडवायच्या, काही फरक पडत नाही, कारण की शनिवारी आपल्या बॅचमध्ये टेस्ट असते आणि ह्या दररोज टेस्ट तुम्ही जेवढे प्रश्न जास्त सोडवणार आहेत तेवढा जास्त तुम्हाला अभ्यास होणार आहे, तेवढी तुमच्या अभ्यासाला दिशा मिळणार आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. मोफत कंटेंटसाठी Maharashtra Academy ॲप डाउनलोड करा, तिथं तुम्हाला मोठ्या प्रमाणावर कंटेंट मिळणार आहे आणि कोणती भरती प्रक्रिया अगोदर होणार आहे किंवा कधीही झाली तरी अभ्यास कसा करायचा याच्याबद्दल तुमचं कन्फ्युजन आता दूर झालेलं असेल. तरी <coughs> तुमच्या मनामध्ये <coughs> माफ करा काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये तो प्रश्न नक्की सांगा, त्याचा तुम्हाला नक्की रिप्लाय दिला जाईल. Okay, thank you.